बायकोनं नुसता खांद्यावर हात ठेवू द्यावं साहेब, कित्येकांच्या गाड्या बिना पेट्रोलच्या साताऱ्यापर्यंत गेल्या. पैसे नव्हते पण आनंद होता की नाही? आता एसी गाड्यांमधून नवरा बायको फिरतात. नवरा तिकडच्या खिडकीतनं तिकडं बघतो, बायको इकडच्या खिडकीतनं इकडं बघते, ड्रायव्हर मधल्या आरशातनं दोघांकडे बघत असतो. हे बोलत का नाही? यांना अडचण काय? साधनं वाढत गेली पण आनंद मात्र होरपळून गेला. तुम्ही बघा, शिर्डीला वगैरे अनेक लोक येतात, साईबाबांच्या पेटीमध्ये पैसे टाकतात. ते असं म्हणत नाहीत की मी तुम्हाला बाबा एक सोन्याचं सिंहासन देतो, तुम्ही मला जाताना दोन द्या. त्याच्याकडे दोन पण घ्यायची कॅपॅसिटी आहे. पण हे बाबांना काय म्हणते माहितीये का? बाबा मी एवढे पैसे टाकले तर रात्रीची झोप येऊ दे म्हणते मला. कित्येकांना झोप नाहीये रात्रीची. आमच्याकडे एकाला झोप येत नव्हती, त्यानं सगळे डॉक्टर केले पण झोप काही येईना. डॉक्टरला म्हणलं डॉक्टर काही करा, पण डॉक्टर म्हणले बाबा माझे इलाज संपले, तू आणखी दुसरा डॉक्टर बघ. कंटाळला आणि घरी निघाला होता आणि रस्त्याला एक महाराज बसलेले होते. महाराजांचे जाऊन पाय धरले. महाराज म्हणले तुला झोप येत नाही, मी काय करू बाबा? नाही म्हणला सगळे डॉक्टर झाले, महाराज काहीतरी उपाय सांगा. महाराज म्हणले आता कुठे याच्या नादी लागता? महाराज म्हणले एक काम कर, ज्याला झोप लागते त्याचा शर्ट घालून झोप म्हणले. हॅलो म्हणला, महाराजांनी एकदम सोपा उपाय सांगितला. तिथून उठला आणि डॉक्टरकडे गेला आणि डॉक्टरांना म्हणला डॉक्टर आता गोळी नको, औषध नको, इंजेक्शन नको, सलाईन नको. म्हणले मग? म्हणले मला तुमचा शर्ट द्या. म्हणले म्हणले शर्ट बावळट आहे का तुझं? ते म्हणले अहो मला महाराजांनी सांगितलंय ज्याला झोप लागती त्याचा शर्ट घालून झोपत जा. डॉक्टर म्हणले तुला कुणी सांगितलं मला झोप येते नीट म्हणून? हॉस्पिटल बांधायला कोटीत कर्ज काढलंय, बँकेचा हप्ता जवळ आला का गरज नसताना पेशंट ऍडमिट करावं लागतंय, गरज नसताना सलाईन लावावं लागतंय, त्याच्यात मेहुण्याला मेडिकल टाकून दिलंय, ते मेहुण्यालाच द्यावं लागतं साहेब, अलिखित नियम आहे. महिना अखेरला आमची भांडणं वादावादी, अजिबात झोप नाही. उठ म्हणले, दोघं मिळून शोधू कुणाला झोप लागते. दोघं मिळून एका इंजिनियरकडे गेले. म्हणले बाबा तुला झोप येते का? इंजिनियर म्हणला सहा महिने झाले पालिकेत बिल अडकलंय, ह्या टेबल. उठ म्हणले चल. पाच पंचवीस जण गोळा झाले पण एकाला सुद्धा झोप लागत नव्हती. शेवटी एका पुढाऱ्याकडे गेले. म्हणले बाबा तुला तर लागत असेल, आता आमचं दुखणं काय सांगायचं आहे. म्हटला म्हटला कधी कोण मुख्यमंत्री बदलल आणि कधी कोण सत्तेवर येईल आणि कधी कोण गुवाहाटीला जाईल आणि कधी कोणाला तिकीट मिळेल, काही काही सांगू शकत नाही. म्हटला सगळं काहीच शाश्वत नाही, आमच्या इतकं तर दुःखी आणि संकटात कोण नाही. म्हटले त्यांनी मग साहेब एक करा, तुम्ही आमच्यासोबत चला, आपण शोधू कोणाला झोप लागते. पाच पंचवीस जण गोळा झाले पण एकाला सुद्धा झोप लागत नव्हती. शेवटी सगळेजण दमले आणि एका शेताच्या बांधावर जाऊन बसले. म्हणजे जरा दम खाऊ आणि संध्याकाळी परत शोधाशोध सुरू करू. एक शेतकरी नांगरत होता.
धोतर गुंडाळलेलं, अंगात शर्ट नाही, घामाघूम झालेला, नांगरून झालं, बैला आंब्याला नेऊन बांधली, पळत पळत गेला, विहिरीत उडी मारली, बाहेर आला, अंग पुसलं, बायकोनं दिलेलं गाठोडं सोडलं, दोन भाकरी दुधात चुरून खाल्ल्या, पायातली चप्पल उशाला घेतली आणि एक मिनिटात घोरायला लागला. हे पंचवीस जण म्हणले सापडला की ज्याला झोप लागते म्हणून. यांनी असा गदा गदा हलून उठवला, म्हणले अशीच झोप लागती? शेतकरी म्हणला आजच शेड्यूल आहे म्हणला आपला. संध्याकाळी म्हणला सूर्य उतरायला खाली उशीर, वजभर गवत कापलं, घेऊन गेले, जनावराला खाऊ घातलं, सगळं म्हणला एकदम ओके. तुम्ही ते ओके तिकडे नेऊ नका. हे पंचवीस जण म्हणले आमच्यावर एक उपकार करशील? म्हणले काय? म्हणले आम्हाला पंचवीस जणांना तुझा एक एक शर्ट देशील का? हे हसायला लागलं. म्हणला पंचवीस जणांना एक एक, आणि माझ्याकडे नुसता एक असता असा उघडा नांगरीत बसलो असतोय काय म्हणला. काल शर्ट म्हणला अवताला गुतला, अजून शिवला नाही, एक शर्ट नाही तुम्हाला पंचवीस. किती कौतुक आहे हो, देवानं काय वागावं आपल्यासोबत. ज्याच्याकडे ढिगानं शर्ट आहे त्याला रात्रीची झोप नाही, आणि ज्याच्याकडे एक शर्ट नाही ते दगड उशाला घेतलं तरी झोपताय. सुख आनंद या संकल्पना निव्वळ पैशांशी संबंधित नाहीत. पैसे कमवा, पण त्याचा आनंद घ्या, त्याचा उपभोग घ्या. आपल्या हातामध्ये देण्याची दानत असायला हवी. विंदा करंदीकरांची खूप सुंदर कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत, म्हणजे असे कोपरापासून तोडून नाही घ्यायचे, तर त्याच्यामध्ये जी देण्याची दानत आहे ती थोडी तरी आमच्यामध्ये यावी. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. माझा दावा आहे, तुम्ही जेवढं समाजाला द्याल त्याच्या हजारो लाखो पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करत असतो. पण ती देण्याची दानत तुमच्यामध्ये असली पाहिजे. निसर्ग इतका समृद्ध, एक दाना पेरला तर त्याच्या हजार दाणे उगवतात हो. तुमचं उसणं ठेवायला निसर्ग इतका वेडा नाहीये. तुम्ही जेवढं द्याल समाजाला त्याच्या हजारो लाखो पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करतो. मी म्हणत नाही तुमच्याकडे आहे ते सगळं समाजाला वाटून टाका, पण ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत, ज्यांच्या दारात आभाळ भरून आलं त्यांनी ओंजळभर पाणी द्यावं, आणि ज्यांची उंची आभाळाला टेकली त्यांनी अशाच माना वर करून बघू नये, थोडंसं खाली झुकावं. आणि जी माणसं मातीत मिसळतात त्या मातीत मिसळणाऱ्या माणसांना थोडंसं वरती उचलून घेता येईल का, मला वाटतं याच्यासाठी काम करावं. बाबा आमटे नगरपालिकेतनं असे बाहेर पडले, एक कुष्ठरोगी पावसात भिजत होता. त्या पावसात भिजणाऱ्या कुष्ठरोग्याला उचलायला गेले आणि उचलता उचलता त्या कुष्ठरोग्याची बोटं तुटून आली बाबांच्या हातात.
घरी गेले, बायकोनं जेवायला वाढलं, एक घास सुद्धा बाबांनी गिळला नाही. लहान मुलासारखं बाबा रडायला लागले आणि बायकोनं विचारलं, रडता का? एक कुष्ठरोगी बघितला, त्याचं दुःख बघून डोळ्यात पाणी आलं. माई म्हटल्या, मग तुम्ही रडून त्याचं दुःख कमी होणार आहे का? चला दोघं जाऊ आणि त्याला घेऊन येऊ. दोघं नवरा बायको गेले, त्याला घेऊन आले आणि पाहता पाहता काट्याच्या वनात सुद्धा सुंदर आनंद होऊन उभं राहिलं. पण समाजाकडे पाहण्याची जी दृष्टी आहे ना, ती दृष्टी आपल्याकडे अपेक्षित आहे हो. ती दृष्टी कशातनं मिळते? कुठलाही महागडा गॉगल लावून ती दृष्टी नाही मिळत, ती अंतर्मनातून प्रकट व्हावी लागते. ज्यावेळेस अर्जुनानं आग्रह केला कृष्णाला की विश्वरूप दाखव, त्यावेळेस कृष्ण तयार झाला हसत हसत की अर्जुना मी तुला विश्वरूप दाखवेल. अर्जुनालाही प्रश्न पडला की अरे राधा याच्या एवढी जवळची आहे, राधेला यानं विश्वरूप दाखवलं नाही. याच्या जवळच्या अनेक सवंगडी आहेत, अनेक गोप गोपिका आहेत, त्यांना कृष्णानं विश्वरूप दाखवलं नाही. आणि मग विश्वरूप दाखवण्यासाठी अर्जुनाची निवड झाली. याच्यापेक्षा आणखी काय असावं? अर्जुन खुश झाला. ज्ञानोबांनी ज्ञानेश्वरीमध्ये इतकं सुंदर वर्णन केलंय, वासराला जर पाना द्यायला गाय लागली तर मध्ये तिला थांबवता येत नाही तिचा पाना. अगदी तशीच परिस्थिती कृष्णाची आणि अर्जुनाची झालेली असावी. कृष्ण अर्जुनाला इतकं भरभरून ज्ञान देत होता आणि त्यात अर्जुनानं विचारलं, आता विश्वरूप दाखव. कृष्णाला थांबता आलं नाही आणि कृष्ण म्हटला, अर्जुना बघ हे विश्वरूप, आणि विश्वरूप तुला दिसतंय का? असं ज्या वेळेस कृष्णानं अर्जुनाला विचारलं त्यावेळेस कृष्ण म्हटला, देवा तू विश्वरूप दाखवायचा प्रयत्न केला, आपण ते पाहावं ती दृष्टी मला दिलेली नाही. कृष्ण म्हटला, अरे तुला सांगण्याच्या ओघात मी इतका भारावून गेलो की तुला ती दृष्टीच द्यायची विसरलो. कृष्णानं अर्जुनाला ती दृष्टी देऊ केली आणि मग त्याला विश्वरूप पाहायला मिळालं. भगवंतानं माणूस म्हणून जन्माला घातलं, देण्यासाठी दोन हात दिले, पण त्याच्यासाठी लागणारी दृष्टी ही आपल्याला कमवावी लागेल. ती अंतर्मनातून, ती संस्कारातून येणाऱ्या पिढीला द्यावी लागेल. ती देण्याची जबाबदारी आईबाप म्हणून, ती देण्याची जबाबदारी समाजातला एक घटक म्हणून आपल्याला स्वीकारावी लागेल. अहो आपली जुनी पिढी अशी होती, ती सांगायची एक तीळ सात जणांनी खाल्ला. आणि आज आपण पोराला जर टिफिनमध्ये सँडविचचे तीन तुकडे दिले तर आई सांगते, हा तुझे तू खा, तू दुसऱ्याचं खायचं नाही, दुसऱ्याला तुझं द्यायचं नाही, आणि उरले तर घरी घेऊन ये, वाटत बसू नको वेंधळ्यासारखं. काय करायचं हो पुढच्या पिढीनं नेमकं? तुम्ही ते गाणं म्हटलंयत का, एरे एरे पावसा, माहित आहे तुम्हाला? माहित आहे का नाही? आणि काय गाणं होतं? एरे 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 array. आवाज हळूहळू कमी का होत चालला? बरोबर म्हणताय तुम्ही. हा म्हणा आता, एरे एरे तुला देतो पैसा झाला पाऊस आला, एग एग तुझे मडके सर आली आणि मडके गेले. किती हुशार आहेत तुम्ही सगळेजण.
हे गाणं आम्ही आमच्या लहानपणी म्हणायचो आणि आजोबांना म्हणायचो, आजोबा असं गाणं का म्हणायचं? आजोबा सांगायचे कृषीप्रधान देश आहे, पाऊस आला पाहिजे, म्हणा ये रे रे पावसा. आजोबा सांगायचे ये रे रे पावसा म्हणा. आणि आज इंग्रजी शाळेत गेलात तर पहिल्याच वर्गात बाई सांगतात रेन रेन. पोरांनी नेमकं करायचं काय? आई वॉटर बॅग भरून देते आणि सांगते तुझं पाणी तू पे, तुझं दुसऱ्याला देऊ नको, दुसऱ्याचं तू पिऊ नको. आणि वर्गात गेल्यानंतर गुरुजी सांगतात एकनाथ महाराजांनी काशीहून आणलेलं पाणी गाढवाला पाजलं. पोरांनी नेमकं करायचं काय? अहो आम्ही जेवायला जर बसलो तर आमचे आजोबा सांगायचे ताटाच्या भोवती पाणी फिरवा. आम्ही म्हणायचो ताटाच्या भोवती का पाणी फिरवायचं? का ताटातले अन्नपदार्थ बदलतात? बाजरीच्या भाकरीची पुरणपोळी होते. आजोबा सांगायचे अन्नपदार्थ बदलत नाहीत, पण ताटातल्या पदार्थाचा प्रसाद होऊन जातो. प्रसाद कधी फेकून द्यायचा नसतो. आभार माना, कृतज्ञता बाळगा, कुणाचे तरी आभार माना. म्हटलं कुणाचे आभार मानायचे जेवताना? आजोबा सांगायचे जेवताना आभार मानायचे ज्यानं पिकवलं त्या शेतकऱ्याचे, जिनं शिजवलं त्या आईचे. आणि पुढे जाऊन सांगायचे ज्यानं भूक दिली त्या भगवंताचे सुद्धा आभार माना. कित्येकांकडे फार सोन्याचं ताट आहे हो, पण भूक लागत नाही, करायचं काय? कितीतरी जण आहेत की ज्यांना अन्नाचा कण मिळत नाही म्हणून कोसो किलोमीटर दूर जावं लागतं, आणि कितीतरी जण असे आहेत की खाऊन पचत नाही म्हणून कोसो किलोमीटर चालावं लागतं. किती परिस्थिती भयानक आहे. या परिस्थितीचं भान ठेवून येणाऱ्या पिढीला काय द्यायचं मला वाटतं हे ठरवावं लागेल. आपल्यामध्ये देण्याची दानत असायला हवी. तुम्हाला एक छोटं उदाहरण सांगतो, कळणाऱ्यांना कळेल. आमच्याकडे एक जण आहे, आम्ही त्याच्याकडे गेलो आणि म्हटलं साहेब शाळा बांधायची, शाळेला जरा वर्गणी द्या. गावातली दहा पाच पोरं माझ्यासोबत होती आणि म्हणली शाळेला वर्गणी द्या. वर्गणी द्या म्हटल्याबरोबर ते म्हटलं वर्गणी म्हणजे देणगी. म्हटला मी बायको आजारी पडली तर कधी लवकर दवाखान्यात नेलं नाही, पोराची कधी नीट फी भरली नाही, आणि गावातली शाळा आणि तिला वर्गणी आणि तिला पैसे, येडा बिडा आहे काय म्हटलं. आम्ही सगळे नाराज होऊन निघालो. तेव्हाच त्या माणसानं हाका मारली, म्हटली पोरांनो एक काम करा, तुम्हाला मी शाळेला पैसे देईन पण माझी एक अट आहे. म्हणले काय? नीट लक्ष देऊन ऐका. अट काय? म्हटलं माझे दोन डोळे आहेत, यातला एक खोटा आहे आणि एक खरा आहे. म्हणले यातला खोटा डोळा कोणता हे जर तुम्ही पोरांना ओळखलं तर म्हणले मी तुम्हाला मागल तेवढे पैसे देईन. अमेरिकेहून डोळा बसून आणलाय म्हटला, कुणाला सहजासहजी ओळखूच येऊ शकत नाही. त्यानं सांगितलं दोन डोळे आहेत, यातला खोटा कोणता? पहिलीतलं पोरग होतं. ते म्हणलं काका डावा डोळा खोटा आहे म्हणला तुमचा. ह्याला आश्चर्य वाटलं, कुणालाच ओळखता येत नाही, पहिलीतल्या पोरानं ओळखलं डावा डोळा खोटा आहे. त्या माणसानं विचारलं बाबा तू कसं ओळखलं की माझा डावा डोळा खोटा आहे? पोरग म्हटलं काका तुमच्या डाव्या डोळ्यात आम्हाला थोडीशी करुणा दिसली, थोडंसं प्रेम दिसलं, थोडीशी सहानुभूती दिसली आणि म्हटलं हाच खोटा असला पाहिजे.
तुमच्या वागण्यावरनं तर वाटत नाही खऱ्या डोळ्यात ती शिल्लक आहे म्हणून. काय जगतो आपण? एक रुपयाचं नाणं वर जाणार नाही, आपण कशासाठी भांडतो? भगवान श्रीकृष्ण करंगळीवरती पर्वत उचलतो आणि बासरी मात्र दोन हातांनी घट्ट पकडतो. आता ज्याला करंगळीवरती पर्वत उचलता येतो ते बासरी तर अशी गरगरा फिरवली असती की नाही? मग ते दोन बोटांनी अशी घट्ट बासरी का पकडतो? कारण कृष्णाला ठाऊक आहे, पराक्रम हा रणांगणात गाजवायचा असतो आणि नात्यांमध्ये प्रेम जपायचं असतं. आपण उलट करतो, नात्यांमध्ये पराक्रम गाजवतो आणि रणांगणात शस्त्र खाली ठेवतो. नात्यांमध्ये काय पराक्रम गाजवायचा आहे हो? दहा वर्ष झालंय भावाचं तोंड बघितलं नाही, काय पराक्रम आहे? एकाच आईच्या पोटी जन्माला आलेले दोन भाऊ ज्या बांधावर काहीच पिकत नाही त्याच्यासाठी भांडत बसतात. दोघांच्या भांडणात वकील दोन एकर विकत घेतोय हो. कसला पराक्रम आहे? दहा वर्ष झालंय बहिणीचं तोंड बघितलं नाही, बहिणीच्या दारात गेलं, ती गेल्यानंतर तुम्ही साडीन चोळी घेऊन जाल, तिला कळतंय का भाऊ आलाय आणि आता रडतोय? नात्यांमध्ये पराक्रम नसतो गाजवायचा, नात्यांमध्ये प्रेम द्यायचं असतं आणि रणांगण गाजवायला पराक्रम रणांगणात गाजवायचा असतो. आपण उलट करायला लागलो, नात्यांमधली मजा हरवून गेली आणि आपण इकडे तिकडे साधनांमध्ये मजा शोधायला लागलो. माझं सांगणं आहे, मी जास्त वेळ आपला घेत नाही, पण एक सांगतो की आयुष्य खूप सुंदर आहे. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. आपल्या प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे, ते वेगळेपण आपल्याला ओळखता आलं पाहिजे. छोट्या छोट्या, मगाशी कुणीतरी सांगितलं की संकटांना घाबरू नका. काय घाबरायचं संकटांना? संकटांच्या समोर असं छाती काढून उभं राहता आलं पाहिजे शिवाजी महाराजांसारखं. कुणाच्या बापाला आपण कधी घाबरू नये. घाबरायचंय ना आपल्याला, आपण आपल्या कर्माला घाबरावं. इतर कुणाला घाबरण्याची काय गरज आहे? आपण आपल्या कर्माला घाबरावं की अरे माझ्या हातनं हे चुकीचं घडतंय. लक्षात ठेवा, चेंडू जसा भिंतीवर मारताना तसाच मागे येतो. तुम्ही जे पेरणार आहात ते उगवणार आहे. गहू पेरून कधी ज्वारी उगवत नाही. तुम्ही जे कर्म करणार त्याची फळं तुम्हाला इथंच फेडायची आहेत. म्हणून घाबरावं तर कर्मांना घाबरावं. काय द्यायचं समाजाला ते ठरवा, कसं जगायचं ते ठरवूयात. कधीतरी अंतर्मनात डोकावून स्वतःचा कधीतरी विचार करूया. तो आम्ही तो विचार करणं जेव्हा सोडून दिलं ना, तेव्हापासून आयुष्यातली मजा हरवून गेली. म्हणून या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला आपल्या सगळ्यांना आवर्जून सांगायचंय की आपण काय करायचं ते ठरवून घेऊया. छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद कसा मिळवता येईल हे ठरवून घेऊयात. जगण्यातली समृद्धता निवळ साधनांमध्ये नाही, ती कुणाच्या तरी मदतीला धावून जाण्यात आहे, हे स्वतःच्या मनाला सांगून बघूयात. हे आयुष्य परत कधीच कधीच मिळणार नाहीये. म्हणून ज्यांच्याकडं आहे त्यांनी थोडं तरी समाजाला देता येईल का, मला वाटतं या दृष्टीनं प्रयत्न करावा. मला एक आवर्जून एक गोष्ट आपल्या सगळ्यांना सांगायची आहे.
बघा, मी का असं म्हणतो की आपल्याकडे जे आहे ते इतरांना देता यावं, कारण या जगाचा नियम आहे की आपल्याला इथून काहीच घेऊन जाता येणार नाहीये. आपण मी माझ्या वडिलांना विचारलं होतं की जगणं कशानं सुंदर होईल. वडील म्हटले होते, तू यादी कर की आतापर्यंत तू किती तुला किती लोकांनी मदत केली. मी ती यादी करायला घेतली. मला गावात ह्या माणसानं मदत केली, शाळेत ह्या माणसानं मदत केली, कॉलेजमध्ये या माणसानं मदत केली. मी शंभर दीडशे लोकांची यादी केली की या दीडशे लोकांनी मला माझ्या आयुष्यात आजपर्यंत मदत केली. वडील म्हटले, वा, तुला आठवत आहेत ती माणसं की ज्यांनी तुला मदत केली. आता दुसरी यादी कर, तू किती लोकांना मदत केली आयुष्यात. साहेब, मी ती यादी करायला घेतली, पाच सहा लोकांपेक्षा जास्त नावं मी लिहू शकलो नाही. वडील म्हटले, ज्या दिवशी तुझी दुसरी यादी पहिल्या यादीपेक्षा मोठी होईल ना, त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. आपण किती लोकांचं जगणं सुंदर करू शकलो, किती लोकांना ताकद देऊ शकलो. म्हणून संकटांच्या समोर गर्भगळीत व्हायचं नाही. जितक्या लोकांना मदत करता येईल तितक्या लोकांना मदत करावी. कुणी संकटात आहे, कुणी अडचणीत आहे, त्याला धावून जाता येईल का? आणि प्रत्येक वेळेस पैसेच लागतात मदतीला असं नाही आहे. कधीतरी पाठी एखादं चांगलं काम करतोय ना, त्याच्या पाठीवर थाप मारा आणि त्याला सांगा, वा छान काम करतोय, आम्ही आहोत तुझ्यासोबत. एवढं म्हटलात ना तरी त्या माणसाला दहा हत्तीचं बळ येतो काम करायला. म्हणून संकटांच्या समोर गर्भगळीत होऊ नका. शिवाजी महाराज मिर्झा राजेसोबत तह झाला, एक एक किल्ला मिर्झा राजेला द्यावा लागला आणि नुसते किल्ले देऊन थांबले नाही, औरंगजेबाला भेटायला जावं लागलो. बरं, राजे एकटे गेले नाहीत, एवढ्या एवढ्याशा संभाजी राजाला सोबत घेऊन गेले. एखादा बाप म्हटला असता मी संकटात चाललोय, लेकराला का नेऊ, पण घेऊन गेले संभाजी राजांना सोबत. मग मधला जो प्रवास आहे आग्र्यापर्यंतचा ताई, त्या प्रवासामध्ये शिवाजी राजांचं आणि संभाजी राजांचं काही तर बोलणं झालं असेल की नाही? काय बोलले असतील शिवाजीराजे संभाजीराजांना? स्विस बँकेत आपला अकाउंट आहे, पासवर्ड सांगतो, काय बोलले काय असतील? शिवाजीराजांनी सांगितलं असेल, शंभूराजे आतापर्यंत तुम्ही जिंकणं बघितलं, आतापर्यंत तुम्ही यश बघितलं, आयुष्यातला संघर्ष सुद्धा जवळून बघा, चला माझ्यासोबत. घेऊन गेले. तिथं गेल्यानंतर औरंगजेबाने एक हत्ती भेट म्हणून दिला संभाजीराजांना आणि थोडीशी गंमत करावी म्हणून दिलेर खान म्हटला, शंभूराजे आप इतने छोटे हो और हाथी इतना बड़ा है, इस हाथी को आप महाराष्ट्र में कैसे ले जाओगे? एवढा एवढासा संभाजी राजा दिलेर खानाच्या डोळ्यात डोळे घालून सांगतो, ये तो जानवर है, बैठ कर जाएंगे, नहीं आया तो खींच कर ले जाएंगे, लेकिन हमारे आबा साहब ने जो आपको किले दिए हैं वो तो अभी महाराष्ट्र में है, उन्हें आप आगरा कैसे ले आओगे? एवढा एवढासा संभाजी राजा पण माहित होता, आता तहात दिलेत आणि मग घेऊ की परत एक एक, त्यात काय असतंय. दत्ताजी शिंदेच्या मानेवर तलवार ठेवली होती आणि विचारलं, क्यों पटेल और लढोगे? आणि त्याही अवस्थेत दत्ताजी शिंदे म्हटला, क्यों नहीं, बचेंगे तो और भी लढेंगे. संकटाच्या समोर असं उभं राहायचं ना, संकटाला वाटलं पाहिजे कुठून याच्या नादाला लागलो.
आणि प्रत्येक वेळेस संकटाशी दोन हात केलेत पाहिजे असं नाही. डोंगर पोखरत बसू नका हो, कधी कधी डोंगराला वळसा घालून निघून जा. प्रत्येक वेळेस संकटाच्या समोर भांडलंच पाहिजे असं नाही, कधीतरी दुर्लक्ष करा, कधीतरी मिश्किलपणे सामोरं जा. संकटाच्या समोर मिश्किलपणे सामोरं जाणं काय असतं ना, तुम्हाला एक गंमत सांगतो. तुम्हाला मेहमूद माहित आहे? माहित आहे का? मेहमूदचे पिक्चर बघितलेत? आम्ही एक मेहमूदचा पिक्चर पाहिलेला. त्या मेहमूदच्या छातीवर एका गुंडानं बंदूक ठेवली होती. आता याच्यापेक्षा मोठं संकट काय असू शकतं? थेट गुंडानं तुमच्या छातीवर बंदूक ठेवली. त्या मेहमूदच्या छातीवर बंदूक ठेवली आणि विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या है? छातीवर बंदूक आहे आणि विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या है? मेहमूद म्हटलं, आखरी ख्वाहिश तेरी बंदूक मुझे दे दे. म्हटलं, काय म्हणायचं याला? कधी कधी संकटाच्या समोर असं मिश्किलपणे सामोरं जाता आलं पाहिजे हो. म्हणून संकटांच्या समोर गर्भगळीत होऊ नका. छोटी संकट आहेत, वेळ निघून जाते. मगाशी मॅडमही बोलताना म्हटल्या, संकट कायम नाही आहेत, ती वेळ जाणार आहे, ती टळून जाणार आहे, पण तिच्या समोर सामर्थ्यपणे उभं राहण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. ती ताकद येणाऱ्या पिढीमध्ये निर्माण करा. त्या पिढीला वेळ द्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या पिढीला भरभरून वेळ द्या. मला अमिताभ बच्चनचा हेवा वाटतो. त्याची कंपनी कर्जाच्या याच्यात पूर्ण बुडून गेली होती हो. एखादा म्हटला असता की मी इतकं सुंदर करिअर केलं, एवढा छान, आणि परत मी शून्यातनं स्वतःला उभं करायचं, गर्भगळीत झाला असता एखादा माणूस. पण हा तोच अमिताभ आहे ज्या अमिताभला आकाशवाणीमध्ये तुझा आवाज चांगला नाही म्हणून नोकरी नाकारली होती. हिरोईन त्याच्यासोबत काम करायला तयार नव्हत्या, म्हणायच्या तू खूप लंबू आहे, तुझ्यासमोर आम्ही छा बारीक दिसू, तुझ्यासोबत आम्ही काम करायला तयार नाही होत. त्या अमिताभनं स्वतःची बॉलिवूडमध्ये अशी काही उंची सेट केली, आता त्याला बॉलिवूडचा शहनशाह म्हणतात. कोरोनाच्या काळात कुणाचा आवाज ऐकायला येत नव्हता, पण फोन लावला का अमिताभचा आवाज ऐकायला यायचा. याच्यापेक्षा काय करिअर असतंय? आत्ताही तुम्ही टीव्ही लावून बघा, पाच मिनिटाला अमिताभ दिसतो. कोण बनेगा करोडपतीमधून पैसे कमवायला सांगतो, कमवलेल्या पैशातून कल्याण ज्वेलर्समध्ये जाऊन सोनं खरेदी करायला सांगतो, सोनं खरेदी केल्यानंतर मुथूट फायनान्समध्ये ठेवून कर्ज काढायला सांगतो, कर्जाचे हप्ते नाही भरता आले तर ते नवरत्न तेल आहेच, थंडा थंडा कुल कुल. कुठं नाही अमिताभ, कुठं नाही हो. का का आम्ही हरायचं आणि का किती आदर्श तुमच्या माझ्या डोळ्यात. तुम्ही सचिन तेंडुलकर, सचिन तेंडुलकरची उंची किती हो? उंचीनं कमी असणारा माणूस, पण सचिनला बाउन्सर खेळता येत नव्हता, हाईट कमी होती. एक बाउन्सर आला वॉकर युनिसचा, नाकावरती लागला, रक्त यायला लागलं. लोक म्हटले आता याला स्ट्रेचरवरती न्यावे लागेल पॅव्हलियनमध्ये. सचिननं असं तोंडावरती पाणी मारलं, क्रीजवरती जाऊन उभा राहिला, अशी बॅट आदळली आणि समोरच्या फलंदाजाला सांगितलं, रुक मैं खेलेगा.
आणि सचिननं कितीतरी बाउन्सर असे मैदानाच्या बाहेर टोलावून लावले आणि आज क्रिकेटच्या क्षेत्रातला बाप झाला सचिन तेंडुलकर. अहो कितीतरी बाउन्सर येतील आपल्या या अंगावर, फटकावून लावायचे थेट स्टेडियमच्या बाहेर. कधीतरी प्लेट करा, कधीतरी एखादा सोडून द्या, प्रत्येकच फटकावला पाहिजे असंही नाही, पण कधी काय भूमिका घ्यायची हे ठरवता आलं पाहिजे. आयुष्य खूप गोड आहे, खूप सुंदर आहे, त्यातला एका एका पावलाची मजा घ्या आणि नात्यांना वेळ द्या. तुमच्या ऑफिसमधलं वा मला मी तुम्ही कुटुंबात कमी तितके तुमच्या ऑफिसमध्ये आहात, बरोबर? तुम्ही फील्डवर इतका वेळ आहात की तितके तुम्ही घरात पण नाही आहात. मग ऑफिसमधलं वातावरण किती छान असलं पाहिजे. तुम्ही ऑफिसमध्ये काम करताना तुमच्या बॉसला तुमची गरज वाटली पाहिजे इतकं काम तुम्ही केलं पाहिजे. म्हणजे एखाद्या दिवशी जर तुम्ही आला नाहीत ना, तुमची उणीव तुमच्या बॉसला जाणवली पाहिजे. असंच एका कंपनीत मी लेक्चर देत होतो आणि म्हटलं तुम्हाला तुमचं सेल्फ अप्रायझल जर करायचं आहे ना तर तुमच्या बॉसला तुमची उणीव जाणवली पाहिजे. म्हणजे तुम्ही जर एखाद्या दिवशी रजेवर आहात, तुमच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाटलं पाहिजे अरे आज ते नाही आहे त्याच्यामुळे ते जरा अडचण आली. तुमची उणीव जाणवली तर समजावं की आपण कामाचे आहोत. दुसऱ्या दिवशी एकानं ऑफिसच्या चाव्याच लपून ठेवल्या आणि ऑफिसला निघून गेलं. म्हटलं हे काय? म्हणलं उणीव जाणवली पाहिजे, दिवसभर फोन करताय म्हणल्या मला. हे असलं नाही हो, डिवोशननं काम केलं पाहिजे. आपल्याकडे ना स्ट्रेस मॅनेजमेंट नावाचा प्रकारच अस्तित्वात नाही. आपल्याकडे स्ट्रेट स्ट्रेस फक्त डायव्हर्ट करायचा, ह्या टेबलवरून त्या टेबलवर, त्या टेबलवरून त्या टेबलवर, वरतून आलं वसुली करा, त्यांनी लगेच खाली, त्यांनी लगेच खाली, ह्यांनी खाली, म्हणजे शेवटच्या माणसाला कळत नाही आता मी राग कुणावर काढू. ते घरी जाऊन बायकोला काहीतरी शिव्या देत आहे, बायकोला कळत नाही मी काय करू, ती पोराला लाटणं फेकून मारते. आता पोराला कुणीच उरत नाही, ते बाहेर कुत्र्याला जाऊन दगड मारते, ते तिसरंच कोणाला तरी चावतंय. स्ट्रेस मॅनेज होईल का? वरिष्ठांनी आपल्याला सांगितलंय बसूयात, एकत्र येऊयात, प्लॅन करूयात, तू हे कर, तू ते कर. स्ट्रेस असा डायव्हर्ट करू नका. सगळ्यांनी एकत्र मिळून आपल्याला ह्या गोष्टीला सामोरं जायचं, त्याचं छान प्लॅन करा. प्लॅनिंग म्हणजे काय? Think before act. कोणतीही कृती करायच्या अगोदर केलेला विचार म्हणजे planning. Proper utilization of the resources. तुमच्याकडे जे रिसोर्सेस आहेत ते तुम्हाला प्रॉपर वेने युटिलाइज करता येतील का त्याचा विचार करा. मग जगण्यात असो किंवा तुमच्या कामात असो. भगवंतांना आपल्याला प्रत्येकाला काहीतरी वेगळं दिलंय, आपल्यातलं वेगळे पण काय ते स्वतःला विचारा, ते स्वतःला वारंवार सांगा, ह्या तुझ्या स्ट्रेंथ आहेत, हे तुझे विकनेस आहेत, हे विकनेस तुला कमी करायचे आहेत, ह्या स्ट्रेंथ तुला वाढवायच्यात. मी कॉलेजला गेलो, आमच्या सरांनी मला विचारलं, गणेश तुला एम बी ए कशात करायचं? मी म्हटलं मला ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंटमध्ये एम बी ए करायचं. सर प्रत्येकाला विचारायचे कोण एम बी ए कशात करणार. आमच्या वर्गात एक बोबडं बोलणारं पोरगं होतं, त्याला विचारलं तुला एम बी ए कशात करायचं?
तर म्हटला सर मला मार्केटिंगमध्ये एम बी ए करायचं म्हटलं. सर म्हटले तुझं बॅकग्राऊंड कॉमर्स आहे, तुला नीट र बोलता ना, मार्केटिंगमध्ये चांगलं बोलावं लागतंय, तू कॉमर्समध्ये तू फायनान्समध्ये एम बी ए कर. वर्गात पोरगं उठून उभं राहिलं आणि म्हणला असल कलनाल तर मार्केटिंगमध्ये एम बी ए करणार नाही तर शिकणार नाही म्हटलं. आणि सर म्हणले तुला काय करायचंय ते कर, आपण परीक्षा घेऊयात, कुणामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे ते शोधूयात. आम्हाला सगळ्यांना शंभर शंभर रामायणाच्या प्रती दिल्या आणि सांगितलं या रामायणाच्या प्रती बाजारात जाऊन विकून यायच्या, ज्याच्या सगळ्यात जास्त प्रती विकल्या जातील आपण समजूयात की याच्यामध्ये मार्केटिंगचं टॅलेंट आहे, त्यानं मार्केटिंगमध्ये एम बी ए करावं. आता आम्हाला वाटलं आम्ही बोलणारी पोरं शंभर रामायणाच्या प्रती तर अशा बाजारात जाऊन विकून येऊ. आठ दिवस आम्ही बाजारात फिरलो, नवव्या दिवशी वर्गात आलो. सरांनी विचारलं गणेश शंभर पैकी किती प्रती गेल्या? म्हणलं चार. राहुल आठ, संतोष दहा. मार्क मिळवणारी पोरं पण वीस पेक्षा जास्त प्रती कुणाच्याच गेल्या नाही. बोबडं बोलणारं पोरगं मागच्या बाकावर बसायचं, त्याला विचारलं तुझ्या किती प्रती गेल्या रे? म्हणला सल शंभरच्या शंभर प्रती विकून आलो म्हटलं. आणि सर म्हणले केलं काय, मार्केटिंगची कोणती स्ट्रॅटेजी, कोणतं रेफरन्स बुक? म्हणला काहीच नाही, आम्ही लोकांच्या दालात जायचो, बेल दाबायचो, लोक बाहेर यायची, लोक बाहेर आली की समोर लामायन ठेवायचो आणि सांगायचं हे लामायन विकत घेता का वाचून दाखवू? लोक म्हणायची वाचून नको दाखवू, तुझं रामायण विकत घेतो. आता बोबडं बोलणं विकण्याचा एका स्ट्रेंथ आहे, आणि तो दाबून ठेवला असता तर स्ट्रेंथ ठरला असता का? प्रत्येकात काहीतरी वेगळेपण आहे हो. सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता येईल का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येईल का? तुम्ही मला म्हणले भाषण कर, मी अजूनही दोन तास बोलेल, पण तुम्ही मला म्हणले आता तुम्ही डायरेक्ट काशीहून आलाय, जाता जाता इथून एखादी कुस्ती करून जा, आपल्या ज्यांना जमणार नाही. जगात प्रत्येकात वेगळे, ते वेगळे पण ज्या दिवशी आपल्याला ओळखता येईल ना त्या दिवशी जगणं सुंदर होऊन जाईल. आपल्या मुलांमध्ये काय वेगळेपण आहे ते शोधा, आपल्या कुटुंबाला वेळ द्या, आपल्या ऑफिसमधलं वातावरण छान आनंदानं कसं ठेवता येईल याचा प्रयत्न करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकमेकांशी बोला, एकमेकांशी संवाद ठेवा. गेले कित्येक दिवसांपासून आपला संवाद हरवला आहे. स्वतःला विचारा बरं, किती दिवसांपूर्वी आपण आपल्या वडिलांशी बोललोय, किती दिवसांपूर्वी आपण आपल्या आईशी बोललोय, किती दिवस होऊन गेलेत आपला आणि आपल्या वडिलांचा स्पर्श नाहीये, आपला आणि आपल्या आईचा स्पर्श नाहीये. अरे स्पर्शांमधली मजा एक वेगळी आहे. काय लागतो आई आणि वडिलांसोबत स्पर्श ठेवायला? घरातून बाहेर पडताना ज्यांच्या ज्यांच्या नशिबानं घरात आई आहे त्यांनी घरातून बाहेर पडताना आईच्या पायावर डोकं ठेवून बघा, आई असं काळीज काढून देते, माझं माझं आयुष्य तुला लाभू दे म्हणते. बापाच्या पायाला फक्त तुम्ही हात लावून बघा, बाप असा पाठीवर थाप मारतो, पठ्ठ्या सुखात राहा म्हणतो. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. लाभाविना प्रेम करणारं जर जगात कोण असेल ना तर फक्त आणि फक्त तुमची आई आहे. मला सांगा पोरींनो, तुमची तुम्ही माहेरी गेलात, माहेर कुठपर्यंत? जोपर्यंत माहेरात आई आहे तोपर्यंत. बरं, तुम्ही माहेरावरून सासरी येताना आईनं तुमची पिशवी कधी रिकामी पाठवली का? चार वांगे घालून देईल, चार शेंगा घालून देईल. तुम्ही कितीही श्रीमंत असा, तुमचं सासर कितीही श्रीमंत असू दे, आईनं कधी पिशवी तुमची रिकामी पाठवली नाही. एवढं प्रेम कोण करतो या जगात तुमच्यावरती? आई आणि बाप मुलाचं, बापाचं आणि मुलीचं हे एक वेगळं नातं आहे. मुलीचं आणि तिच्या बापाचं नातं तर काही और असतं. बाप स्वतःला चप्पल घेत नाही, पण पोरगी कॉलेजला जायला लागली ना, तिला नवीन शूज आणून देतो. स्वतः सायकलवर कामाला जाईल, पण तिला गाडी घेऊन देतो. तिच्या लग्नामध्ये दिवसभर असा तुरा काढून मिरवत असतो फेट्याचा, पण ज्यावेळेस पुरीचं कन्यादान होतं त्यावेळेस असा हात जावायच्या हातात देतो, खाली मान घालतो आणि सांगतो, जावई बापू, तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपली, आता सांभाळून घ्या. दिवसभर त्याच्या डोळ्यातून एकही पाण्याचा थेंब येत नाही, पण पुरीची गाडी एकदा नजरेआड झाली ना, मग खांबाच्या पलीकडे जातो आणि एकटाच रडतो, तो बाप असतो. मला वाटतं ज्या वेळेस तुमचे वडील, बघा तुमचे वडील आता रिटायर झालेत, ते तुम्हाला फोन करतात, आठवड्यातनं कधीतरी फोन करतात. तुम्ही गडबडीत आहात हे जर वडिलांच्या लक्षात आलं ना, वडील पटकन म्हणतात, हा बाई सहज केलता, ठेवतो फोन, करेल नंतर. त्यांना कळतं की मुली आता त्यांच्या संसारात आहेत, मुलं त्यांच्या संसारात आहेत. पण अशा वेळेस आवर्जून परत कॉल करा. एक वाक्य आईबापाचं काळीज पिळवटून टाकणार असतं पोरांचा फोन ठेवताना. आई म्हणते, बाप म्हणतो, बाबांनो आम्ही आहोत तोपर्यंत येत चला. ज्या दिवशी तुमचा बाप तुम्हाला म्हणेल ना, आम्ही आहोत तोपर्यंत येत चला, तेव्हा तुमच्या मीटिंग, तुमचे सगळे प्रोग्रॅम्स थोडेसे बाजूला ठेवा आणि कधीतरी जन्म दिलेल्या आईला बापाला भेटायला जा. ही माणसं परत सापडत नाहीत. वर्षश्राद्धाला कितीही गाव जेवण घातलं आणि कितीही मोठे फ्लेक्स लावले आणि तुम्ही देवाला म्हटलात खूप पाहुणे जमलेत, गेलेल्या बापाला गेलेल्या आईला पाच मिनिटासाठी पाठवा, परत पाहता येत नाही. या जगात इकडं तिकडं देव सापडो न सापडो मला माहीत नाही, पण देवानं प्रत्येक घरात आईबाप म्हणून जन्म घेतलाय, त्याची किंमत तुम्ही कशानंच फेडू शकत नाहीत. म्हणून ज्यांच्या ज्यांच्या नशिबानं आईबाप जिवंत आहेत त्यांनी त्यांनी त्यांना जपा, त्यांच्याशी संवाद ठेवा. घरातली म्हातारी माणसं ट्यूबलाईट इतका प्रकाश देत नाहीत, पण त्यांचं देव घरात निरंजनासारखं तेवत राहणं महत्त्वाचं असतं. ते विझून गेलं ना, मग त्या लोकांची किंमत कळायला लागते.